बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
तर राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी ही युती करणार आहे का स्वतंत्र लढणार आहे?
अजिबात नाही. आमची राष्ट्रवादी काँग्रेससोबत कधीच युती होणार नाही. आम्ही स्वबळावर निवडणूक लढवणार आणि आम्ही अतिशय सक्षम आहोत.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये खूप या ठिकाणी नगर परिषदच्या निवडणुकीची चर्चा मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण कार्यकर्ते, पदाधिकारी प्रत्येक पक्षाचे आहेत आणि आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता जे अशोकराव चव्हाण साहेबाचे निकटवर्ती खंदे समर्थक दीपक शहाणे साहेब आहेत, त्यांची देगलूर शहरामध्ये मोठी चर्चा होत आहे की त्यांना या ठिकाणी अध्यक्षपदाची उमेदवारी OBC महिला नगर परिषदमधून मिळणार आहे अशी चर्चेला उदाहरण होती आणि ते चर्चेचं समाधान करण्यासाठी आज आम्ही डायरेक्ट शहाणे साहेबांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. साहेब, काय सांगणार, कशा पद्धतीची ही निवडणुकीमध्ये आपल्याला उमेदवारी मिळणार?
सर्वप्रथम मी देगलूर तालुक्याच्या जनतेला दीपावलीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि देगलूर शहरामध्ये मागच्या 3 महिन्यापासून BJP पक्षाचं काम फार जोरात चालू आहे आणि पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना आम्ही कुठल्याही पक्षाने कोणालाही उमेदवारी दिली तरी आम्ही त्या उमेदवाराच्या मागे खंबीरपणे उभे टाकून त्या उमेदवाराला निवडून आणण्याचं चंग बांधलेला आहे. मागच्या 3 महिन्यापासून देगलूर शहराचे भाजपचे प्रमुख माननीय श्री शंकररावजी कंतेवार साहेब, आमच्या देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेशजी अंतापूरकर साहेब आणि आमचे महाराष्ट्राचे नेते लोकनेते श्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं काम करून देगलूर शहरामध्ये भाजप निवडून 100% निवडून आणणार.
नाही, या ठिकाणी नगर परिषदची निवडणूक असेल, पंचायत समितीची असेल, जिल्हा परिषदची असेल, त्याच्यासाठी इतर पक्ष, राष्ट्रीय पक्ष या ठिकाणी मोठी मोर्चे बांधणी करत आहेत, तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नेते या ठिकाणी सक्रिय दिसून येत नाहीत, त्यांची कुठेही बैठक होत नाही किंवा उघड उघड त्यांचं प्रतिसाद येत नाही, कोणती पत्रकार परिषद घेण्यात येत नाही मोठ्या नेत्याकडून, तर काय म्हणाल?
ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. आमच्या पक्षांतर्गत बैठका चालू आहेत. देगलूर शहरामध्ये जे काही 27 वार्ड आहेत त्या 27 वार्डाची पूर्ण व्यूहरचना माननीय शंकररावजी कंतेवार साहेबांनी केलेली आहे आणि आम्ही सर्वजण त्या प्रत्येक बैठकीला उपस्थित आहोत. आमच्याकडे नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा 6 ते 7 लोकांनी मागणी केलेली आहे. सगळ्यात जास्त मागणी आमच्याच पक्षाकडे आहे, नगराध्यक्षपद असो की नगरसेवक. आणि ह्या सर्व बाबीमध्ये पक्ष ज्या ज्या लोकांना तिकीट देईल त्या लोकांना निवडून आणण्याची आमच्या पक्षामध्ये ताकद आहे आणि आमच्या कार्यकर्त्यामध्ये सुद्धा ताकद आहे.
नगर अध्यक्ष पदासाठी उमेदवाराचे दावेदार तुम्ही सुद्धा आहात, तर तुमची कशी या ठिकाणी भूमिका असणार
हो, माझी मिसेस ही मागे 2002 ते 2007 या कार्यकाळामध्ये शंकरराव कंतेवार साहेब या नगराचे नगराध्यक्ष असताना त्यांच्या नगराध्यक्षतेखाली नगरसेविका म्हणून तिने काम केलेलं आहे. तिची पण इच्छा आहे की ती मागणी करणार आहे, पण आमच्या पक्षामध्ये कोणी कोणाचं निकटवर्ती असल्या कारणानं तिकीट मिळत नाही. तर आमच्या पक्षामध्ये एक सिस्टीम आहे. या देगलूर शहरामध्ये जेवढ्या लोकांनी उमेदवारी मागितली आणि त्या उमेदवारी मागितलेल्या लोकातून जो सक्षम उमेदवार आहे आणि तो जो निवडून येऊ शकतो अशाच उमेदवाराला पक्ष तिकीट देऊन पक्ष तिकीट देणार आहे. आता या ठिकाणी ज्या काही चर्चा
आहे? तर राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी ही युती करणार आहे का स्वतंत्र लढणार आहे?
अजिबात नाही. आमची राष्ट्रवादी काँग्रेस सोबत कधीच युती होणार नाही. आम्ही स्वबळावर निवडणूक लढवणार आणि आम्ही अतिशय सक्षम आहोत. आज तुम्ही जे काही गाजावाजा चालू आहे हा गाजावाजा काही दिवसापुरता आहे. आमच्या पक्षाची जी काही सिस्टीम आहे आणि जी काही प्रोसेस आहे ती पूर्ण झाल्यानंतर आमच्या पक्षाच्या उमेदवारांची नावं ज्यावेळेस डिक्लेअर होतील त्यावेळेस तुम्ही शहरातील परिस्थिती पाहताल. जरी आमचे उमेदवार नवखे असले किंवा नवीन असले तरी या प्रस्थापितांना धूळ चारल्याशिवाय राहणार नाहीत याची मला पूर्णपणे खात्री आहे.
तुमच्या पक्षामध्ये नवखे उमेदवारांना संधी मिळणार आहे का जुने कार्यकर्त्यांना संधी मिळणार आहे?
आमच्या पक्षामध्ये ज्या लोकांनी अतिशय प्रामाणिकपणे पक्षाचं काम मागच्या बऱ्याच वर्षापासून केलेलं आहे, ते भाजपचे जुने असो की आमच्यासारखे जे साहेबांसोबत आलेले कार्यकर्ते असो, आम्ही याच्यामध्ये जो इलेक्ट्रॉल बेसिसवरती जो स्वतः निवडून येण्याची क्षमता ज्याच्यामध्ये आहे त्या उमेदवारालाच आमचा पक्ष तिकीट देईल आणि ते नौखे जरी असले तरी त्यांच्यामध्ये ती पूर्ण क्षमता आहे आणि आमच्या पार्टीच्या नेत्यामध्ये सुद्धा ती ताकद आहे आणि आम्ही सर्वजण ती आमची ताकद पूर्णपणे पणाला लावून 100% यश संपादन करू आणि या नगर परिषदेवर पहिल्यांदा भाजपाचा भगवा फडकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
ज्यावेळेस आपण काँग्रेसमध्ये संपूर्ण माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांपासून तर तुमच्यापर्यंत जेवढे कार्यकर्ते नेते होते ते पूर्ण भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी नगर परिषदेची निवडणूक लागत आहे, तर आपल्याला काय वाटते की यावेळेस सुद्धा काँग्रेससारखंच आपलं विजयी भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेल्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांकडून?
नक्कीच याच्या हाताच्या काकणाला आरसा कशाला. जे काही लोक आता सोकॉल्ड अजित पवार गटात जात आहेत किंवा कुठे, ते अगोदर परवाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते सर्वजण एका बाजूला होते. काँग्रेस होती, राष्ट्रवादी होती, सर्व नेते होते. तरी पण देगलूर शहरातील मायबाप जनतेनं माननीय जितेजी अंतापूरकर, आमदार जितेजी अंतापूरकर यांच्या पाठीमागे अतिशय भरघोस मतांनी त्यांना निवडून दिले. आम्हाला एवढे सगळे एका बाजूला असताना आम्हाला 500 मताची लीड होती. आता आमच्या तर काही फूट झाली नाही, त्यांच्यामध्येच फूट झाली, त्याच्यामुळे याचा फरक आम्हाला पडणार नाही. उलट आम्ही जास्त मताच्या फरकाने निवडून येऊ, ही मी तुम्हाला खात्री देतो.
तर सध्या आपली चर्चा या ठिकाणी उमेदवार म्हणून अध्यक्षपदासाठी आहे, तर आपलं काय मत असणार आहे आणि पक्षासोबत आपली चर्चा झालेली आहे का वरिष्ठांसोबत?
माझी उमेदवारी माझ्या मिसेसनी आहे, यात काही शंका नाही. पण साहेब मी जवळच आहे म्हणून मला तिकीट देणार नाही, ते तेवढंच खरं. जर माझ्यामध्ये ती क्षमता असेल आणि मी निवडून येणार असेल तर माझा विचार पक्ष करेल. पण माझी एक भूमिका आहे की पक्षाने ज्याला पण तिकीट दिलं त्याच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभं राहणार आहे. माननीय शंकरराव कंतेवार साहेब ज्याला कोणाला पक्षाचं तिकीट देतील, आम्ही सर्वजण त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून त्याला निवडून आणू.
या ठिकाणी परवाच पत्रकार परिषद झाली अजित पवार दादासाहेबांच्या गटाची, राष्ट्रवादीची, तर त्याच्यामध्ये असं म्हणणं होतं चिखलीकर साहेबांचं की आम्ही स्वतंत्र सुद्धा लढणार आहोत आणि या ठिकाणी त्यांनी सक्षम भूमिका घेतली आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडं उमेदवारी दावेदार आहे.
उमेदवारी मागेल आणि जर का पक्षाला वाटलं तर पक्ष आम्ही सक्षम, म्हणजे माझी मिसेस या पदासाठी सक्षम आहे असं जर पक्षाला वाटलं तर पक्ष देईल, अन्यथा जे कोणी उमेदवार सक्षम असेल त्याला पक्ष उमेदवारी देईल आणि आम्ही सर्वजण त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू. मी वारंवार तेच बोलतो की आमच्यामध्ये एक सिस्टीम आहे, पक्षावर निष्ठा आहे आणि पक्षाचा आदेश आमच्यासाठी सर्वमान्य आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी कशी तयारी आहे?
भारतीय जनता पक्षाच्या पाचही जिल्हा परिषद सर्कलमध्ये अतिशय ताकदीचे उमेदवार भारतीय जनता पक्ष देणार आहे आणि पाचही सर्कलमध्ये अतिशय चांगली परिस्थिती आहे. मागच्या वेळेस आम्ही काँग्रेस पक्षात असताना 4 जिल्हा परिषद सर्कल आले होते, पण यावेळेस मी अतिशय जबाबदारीने आणि अतिशय खात्रीने सांगतो की यावेळेस 5च्या 5 जिल्हा परिषद सर्कल हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील.
आता ह्या नगर परिषदच्या निवडणुकीच्या तोंडावर माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या ठिकाणी 25 तारखेला मोठी सभा घेणार आहेत. तशाच पद्धतीची सभा भारतीय जनता पार्टीची सुद्धा होऊ शकते का?
नक्कीच होणार. आमच्या इथे येणाऱ्या काळामध्ये माननीय अशोकराव चव्हाण साहेब असतील, माननीय खासदार गोपछडे साहेब असतील, आणि जितेश अंतापूरकर साहेब आहेत आणि आमच्या जिल्ह्याचे मान्यवर नेते नक्कीच देगलूरला कार्यकर्ता मेळावा घेणार आहेत. आणि आमच्या आज फक्त एवढंच आहे की उथळ पाण्याला खळखळाट फार आहे. आमचा पक्ष हा फार मोठा पक्ष आहे. आमच्या पक्षाची ताकद खूप मोठी आहे, कारण आमच्या मागे जनता आहे, आमच्या मागे जनतेची ताकद आहे. त्याच्यामुळं आम्हाला काही खळखळाट करायची गरज नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये देगलूर जनतेच्या आशीर्वादाने तुम्हाला सर्व चित्र स्पष्ट होईल.
आता एकूण पाहिलं तर देगलूर शहरामध्ये या निवडणुकीमध्ये यावेळेस MIM सुद्धा उतरणार आहे. MIMचं सुद्धा या ठिकाणी मोर्चे बांधणी चालू आहे. का
आता मी काही बोललो तर राजकीय ठरेल, पण जे काही सोकॉल्ड सेक्युलर पक्ष आहेत त्यांनी खरोखरच यावेळेस मुस्लिम उमेदवाराला चान्स दिलाच पाहिजे होता आणि द्यायलाच पाहिजे, कारण त्यांची संख्या देगलूर शहरामध्ये खूप जास्त आहे. आज 12,800 मतदार आहेत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, पण ते तसं होत नाही. वारंवार मुस्लिम समाजाला फक्त वापरून घेऊन त्यांना नंतर वाऱ्यावर सोडलं जातं. ही मागची अनुभूती आहे. हा समाज चांगल्या पद्धतीने ओळखून आहे आणि शेवटी प्रत्येक पक्षाला आपले उमेदवार देण्याचा अधिकार आहे आणि ते देत असतील. त्याच्यामुळं निवडणुकीमध्ये अजून कुठलाही पक्ष येऊन उमेदवारी दिली तरी काही वावगं नाही.
आपण जसं म्हणलात की या ठिकाणी मोमेडियन अल्पसंख्याक लोकांची जास्तीचे मतदार आहेत, त्यांना उमेदवारी अध्यक्षपदाची मिळाली.
निवडून येणार असेल तर आम्ही नक्की देऊ, त्यात काही वादच नाही. ठरवून यावं आणि आमच्यासाठी ती आनंदाची बाब आहे, कारण भारतीय जनता पक्ष सुद्धा हा सेक्युलर पक्षच आहे. आमच्या पक्षामध्ये असं काही नाही जातीवादी धोरण, फक्त काँग्रेसवाल्यांनी त्याचा भाऊ केलेला आहे आणि आम्ही हे जनतेसमोर मागणार आहोत. आणि आम्ही अतिशय जबाबदारीनं आणि अतिशय नम्रतेने हे सांगू शकतो की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाला मुस्लिम समाजातून सुद्धा भरघोस मतदान होऊ शकतं, असं काही नाही.
भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी मुस्लिम तबका जास्त असल्यामुळे तुमच्याकडे किती लोकांनी अर्जाद्वारे मागणी केलेली आहे उमेदवारीसाठी, नगरसेवक आणि नगराध्यक्षासाठी?
आमच्याकडे सध्या प्रभाग 4 मधून 2 उमेदवारांनी मागणी केलेली आहे आणि प्रभाग 2 आणि प्रभाग 3 मध्ये सुद्धा काही बरेच इच्छुक आहेत, ते माझ्या संपर्कात आहेत, तंतेवार साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत अल्पसंख्याक समाजातून, आणि त्यांनी आमच्याकडे मागणी केल्यानंतर आम्ही नक्कीच त्यांना तिकीट देऊ, त्यात वाद नाही.
अल्पसंख्याकचे जर उमेदवार निवडून आले तर या ठिकाणी त्यांना नगराध्यक्षपद किंवा नगर उपाध्यक्षपद मिळणार आहे का तुमच्या पक्षात?
आणि आता नगराध्यक्षपद हे जनतेतून असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर समजा भारतीय जनता पार्टीकडून जर मुस्लिम समाजाचा कुठला उमेदवार जर निवडून आला तर नक्कीच आम्ही त्याचा सन्मान करू. सभापतीपद असो, उपाध्यक्षपद असो, जे काही पक्ष ठरवेल नक्की करू. आणि तुम्हाला अजून एक या ठिकाणी खात्रीनं सांगतो की ज्या सोकॉल्ड सेक्युलर पक्षांनी अल्पसंख्याकाच्यासाठी केलं नाही ते भारतीय जनता पक्ष करून दाखवेल. देगलूर शहरामध्ये मागच्या 10-12 वर्षामध्ये 400-500 कोटीचा निधी आला असे लोक सांगतात, पण आम्ही जेव्हा मुद्दाम अल्पसंख्याक वस्तीमध्ये फिरतो किंवा आम्ही जातो त्यावेळेस आम्हाला तिथे 10-5% जास्त काम, 5%पेक्षाही जास्त निधी, त्याच्यापेक्षा जास्त निधी तिथे खर्च केलेला दिसत नाही आणि ते आम्ही नक्की करू.
याच्या अगोदर पण आपण सेक्युलर पक्षामध्ये, काँग्रेस पक्षामध्ये होता, त्यावेळेस सुद्धा काँग्रेस पक्षाची सत्ता होती, तेव्हा बी हे विकास झालेला नाही. तर आता भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर आपण काय दुसरा बदल करणार का तुम्ही?
आम्ही काँग्रेस पक्षामध्ये होतो त्यावेळेस आम्ही काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष निवडून आला आणि अल्पसंख्याक समाजाच्या मतावरती निवडून आला, हे अतिशय आम्ही ठामपणे सांगतो. पण ज्या कोणी देगलूर नगर परिषदेची सत्ता सांभाळली त्यांनी पुढं एक वेगळं राजकारण केलेलं आहे. आज या ठिकाणी जे काही आज एकमेकाच्या विरोधात उभा टाकलेले पक्ष दिसत आहेत तुम्हाला, हे दोन्ही पक्ष त्यावेळेस सुद्धा या दोन चिन्हावरच निवडणूक लढवले होते. एक घड्याळ होती आणि दुसरा पंजा होता. आणि नंतर त्यांनी पूर्ण नगर परिषदेमध्ये एकत्रित येऊन सर्व कारभार केलेला आहे. त्याच्यामुळे त्याला भारतीय जनता पार्टी दोषी नाही किंवा आम्ही त्या नगर परिषदेत नव्हतो, पण आम्ही यावेळेस जेव्हा नगर परिषदेत येऊ तेव्हा निश्चितच अल्पसंख्याक समाजालाही न्याय देऊ आणि देगलूरच्या जनतेला सुद्धा न्याय देऊ, त्यामध्ये दुमत नाही.